अशा जागा होतात, पण जिथे पर्यटक जातात अशा पाचशे जागा आहेत. त्यांनी मला सांगितलं की ज्याचं नोटिफिकेशन वेगवेगळ्या प्रकार, म्हणजे सगळीकडे पूल आहे असं नाही, काही ठिकाणी पाणी वरपर्यंत येतं, काही ठिकाणी पाण्याचा जो बहाव आहे तो वेगवेगळ्या प्रकारे आहे, त्याचं नोटिफिकेशन काढलं जातं. त्या ठिकाणी काही ठिकाणी पोलीस देखील ठेवले जातात, काही ठिकाणी गावकऱ्यांना देखील इन्व्हॉल्व्ह केलं जातं. पण हे अधिक सजगतेनं आपल्याला करावं लागेल, कारण हे महिन्या दोन महिन्यापुरता स्पॉट्स वल्नरेबल असतात, पण तिथल्या सौंदर्यामुळे लोक त्या ठिकाणी जात असतात, तर त्यांना कसं सुरक्षित ठेवता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. त्या दृष्टीने निश्चित मी जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये अशा घटना होऊ नये याकरता अधिक आपल्याला त्यात काय काळजी घेता येईल. पण यात मला हे पुन्हा नमूद करायचं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी काल मला ज्यावेळेस याचं ब्रीफिंग केलं त्यावेळेस हा धोकादायक आहे याचं नोटिफिकेशन देखील निघालेलं आहे आणि तशा प्रकारे गावकऱ्यांनी देखील त्या ठिकाणी म्हणजे लोकांनी त्याचा वापर करू नये अशा प्रकारची विनंती केली होती.
कुठेतरी राजकारण देखील रंगताना दिसतं आहे की एकूणच
सर, संजय राऊतांनी एक पत्र दाखवलं रवींद्र चव्हाणांचं की ऐंशी हजार रुपये या पुलासाठी मंजूर करण्यात आलेत आणि त्याच्यावरून आरोप केलेत की जर हे पैसे मंजूर केले तर खर्च का झाला नाही?
असं आहे, काही लोक देशाच्या सेनेवर आरोप करतात, देशाच्या शौर्यावर आरोप करतात, त्यांना गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त आरोपाचं पडलं. मी अशा लोकांना उत्तर द्यायला बसलो नाही येते.
पीएसचा देखील अजून प्रश्न सुटलेला पीएसचा देखील अजून प्रश्न कुठेतरी सुटला नाहीये.
हा,
मंत्र्यांना पीएस मिळालेला नाही.
तुम्ही कशाला चिंता करता?
तर पर्यटकांच्या सुरक्षेची काळजी घेतली जाईल आणि अधिक सजगतेनं या ठिकाणी आणखी कुठल्या उपाययोजना करता येतील याकडे लक्ष दिलं जाईल. सोबतच हा पूल धोकादायक असल्याची पाटी या ठिकाणी लावली होती अशी माहिती यावेळेला मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी दिली आहे.